शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आपण बघताय ऊस शेतीवरचा खर्च किती वाढला आहे आणि दिवसेंदिवस ऊस शेतीवरचा खर्च वाढत चालला आहे. ऊस शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान येत चाललं आहे, तसं तसं ऊस शेतीचा खर्च आणि वाढणाऱ्या निविष्टांचा खर्च याचा जर आपण ताळमेळ घातला आणि ऊसाचं उत्पादन याचा ताळमेळ घातला तर आज आपल्याला एका रुपया खर्च केल्यानंतर आपल्याला राहणारे पैसे याचं जर कॅल्क्युलेशन केलं तर ऊस शेतीमध्ये कमी पैसे राहतात, उत्पन्न कमी निघतंय असं बऱ्याच शेतकऱ्यांचं म्हणणं आहे आणि ते काही अंशी खरं आहे. अडचण काय आहे, आपण ऊस शेतीमध्ये खर्च करतोय तो अंधाधुंद पद्धतीनं करतोय आणि ऊस शेतीमध्ये खर्च किती करायला पाहिजे, उत्पादन किती यायला पाहिजे ह्याचा ताळमेळ आपण घालत नाही. सगळ्यात महत्त्वाचं ह्याच्यासाठी आपल्याला पहिला जमा खर्च ठेवला पाहिजे आणि आपल्या ऊसाला योग्य वेळी योग्य काम जर आपण केलं तर आपल्या शेतीवरचा खर्च देखील कमी होतो. आता ह्याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं Ganna Masterच्या माध्यमातून आपण सेतू फार्म नावाचं ॲप्लिकेशन शेतकरी मित्रांसाठी लॉन्च केले. हे ॲप्लिकेशन इतकं सुंदर आहे की ह्याच्यामध्ये तुम्हाला फक्त लागवडीचा तारीख टाकायची आहे, त्याच्यानंतर करायची सगळी कामं, ही सगळी कामं तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मिळणार आहेत. तुमचा शेतीवरचा खर्च तो कमी कसा करायचा, कारण हिथं ज्या त्या दिवशी करायचं काम त्यासोबत महत्त्वाची कामं ह्याची सगळी यादी तुम्हाला मिळत असल्यामुळं अनावश्यक शेतीवरचा खर्च तुमचा कमी होते. ह्याच्यामध्ये तुम्ही शेतीसाठी बजेट सेट करू शकताय. समजा 50,000 रुपये आपण बजेट जर 1 एकर लागवडीसाठी खर्च केलं आणि त्याच्यामध्ये खर्च भरायची पण सोय केल्या, खर्च जर तुम्ही भरत गेला तर त्या 50,000 बजेटमधनं खर्च तुमचा कमी कमी होत जातो. समजा उदाहरण दाखल घेऊन चला, तणनाशक वापरलं, 3,000 रुपये खर्च आला समजा, तर त्याच्यात जर टाकलं तर 50,000तनं 3,000 वजा होतं आणि 47,000 शेतीसाठी खर्च राहिला हे तुम्हाला समजतं. योग्य वेळी योग्य काम आणि ते काम शास्त्रीय पद्धतीने कसं करायचं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल त्याच्यात स्कूल नावाचं ऑप्शन आहे, त्याच्यात कोर्स तयार केला आहे, त्या कोर्समध्ये 47 पार्ट दिलेत, त्या पार्टमध्ये सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकताय आणि वेळच्या वेळी योग्य काम जर केलं, अनावश्यक गोष्टी टाळल्या तर तुम्हाला शेतीवरचा उत्पादन खर्च कमी होऊ शकतो. आता तुम्ही म्हणाल हे सगळं सर सगळं फ्री मिळणार आहे का? हे फ्री मिळणार नाही, पण अतिशय कमी खर्चात मिळणार आहे. 2199 रुपयेमध्ये तुम्हाला 7 वर्षाचं सबस्क्रिप्शन मिळणार आहे. मित्रांनो, म्हणजे आपल्याला फक्त 300 रुपये वर्षाला खर्च करायचे आहेत. 300 रुपये वर्षाला खर्च आहे का जेवणाचा ताटाचा खर्च आहे, पण ह्याच्यामध्ये तुम्हाला तुमची जमीन किती असू दे, 5, 50, 100, 200 एकर, त्या सगळ्या कुठल्याही हंगामातला ऊस असू दे, लागण, खोडवा, नेडवा, चिडवा काही असू दे, त्याचं सगळे इन्फॉर्मेशन पूर्ण पूर्व हंगामी सुरू असेल, ह्या सगळ्या पिकांची इन्फॉर्मेशन तुम्हाला ह्याच्यामधनं मिळणार आहे. तर म्हणून हे Ganna Masterचं जे ॲप्लिकेशन आहे हे आत्ता तुम्ही बघताय AI तंत्रज्ञान शेतीमध्ये यायला त्याच्यातलंच एक पाऊल आहे. ह्याच्यामध्ये इतकी पर्सनलाइज लेवलला जाऊन सुधारणा केल्या, म्हणजे माती परीक्षणाचा रिपोर्ट जरी तुम्ही दिला तर त्याच्यानुसार तुम्हाला खतांचं व्यवस्थापन त्याच्यामध्ये सांगितलं जातं आणि इथं आपला उत्पादन खर्च कमी होतो. इथंपर्यंत याच्यामध्ये सोय केल्या. मार्केटमध्ये उपलब्ध असणारी सगळी कीटकनाशकं, बुरशीनाशकं ह्याची माहिती दिल्या. तुम्हाला वेळच्या वेळी समजा आता जास्त पाऊस चालू झाला आहे तर ह्यामध्ये काय करायला पाहिजे, शेतीची काळजी, असे छोटे छोटे मेसेजेस पण मिळतात. वातावरणाचा अंदाज समजतो. इतकं सुंदर ॲप्लिकेशन हे तयार केले. तर हे ॲप्लिकेशन आपण आडसाली हंगामासाठी जरूर घ्या. हे ॲप्लिकेशन जर आपण घेतलं आणि आपण एक 20 शेतकऱ्यांचा जर ग्रुप तयार केला तर त्या भागामध्ये, त्या गावामध्ये आमचा माणूससुद्धा येऊन तुम्हाला शेतीवर मार्गदर्शन करणार आहे. पण एका ग्रुपमध्ये 20 ॲप्लिकेशन घेणं किंवा 20 शेतकऱ्यांनी एकत्र मिळून हे प्रत्येकाने ॲप्लिकेशन घेणं गरजेचं आहे. तर आपल्याला हे जर ॲप्लिकेशन घ्यायचं असेल तर प्ले स्टोअरला सेतू फार्म नावानं सर्च करा किंवा जर आपण आयफोन वापरत असाल तर ॲप स्टोअरला सेतू फार्म नावानं सर्च करा, तिथं तुम्हाला हे ॲप्लिकेशन मिळेल. ॲप्लिकेशन चालू करताना तिथे एक कुपन कोड टाकावा लागतो. तुम्हाला 3199 किंमत दिसेल, पण हे ऑफर प्राईजमध्ये तुम्हाला आत्ता अडसाली हंगामासाठी ऑफर प्राईज म्हणून आपण 2199 दिले. स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्याच्यावर फोन करा आणि आपलं ॲक्टिवेशन करून घ्या. जरूर हे ॲप्लिकेशन एकदा वापरा. 1000च्या आसपास शेतकरी वापरतात. अतिशय क्रांतिकारी आणि चांगलं ॲप्लिकेशन आहे. ऊस शेतीमध्ये तुम्हाला उत्पादन वाढायला आणि उत्पादन खर्च कमी करायला ह्यामध्ये मदत होणार आहे. धन्यवाद.